चांगली साईज आहे, चांगली साईज आहे बघा.
चांगलेच आहे.
एक नंबर कसला आहे, कडक. नाचून नाचून या बिलात गेलेला आहे आणि आता त्याला काढणार आपण.
आता मी काय डायरेक्ट
पूर्ण वरती बसलेला
पाहिलं बघा रे, मी म्हणतो इथे मला टाकायचे म्हणून.
हा बघा
मस्त
आला मित्रांनो. हा बघा, ही बघा बाईट बघा
सोडत नाही.
कार काम
मित्रांनो. बिल आतमध्ये आहे खूप, माती काढायला लागेल आपल्याला.
अरे वैतो.
कसा खांदा आहे बघा मित्रांनो, एकदम ताजा
तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पटेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज आले ते म्हणजे पुन्हा एकदा चिंबोडी खाणायला. कशाचा तर हाताच्या साहाय्याने चिंबोडी खाणायला आलो आहे. तर आज बघूया किती चिंबोडी भेटतात. आज सगळे आपले मित्र परिवार आलेला आहे, तर त्यांच्यासोबत आज चिंबोडी खाणार आहोत. तर बघा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. आणि चॅनल जर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता चिंबोडी खणतो, बघा काम काढू आज चिंबोड्यांचा. मित्रांनो बिल भेटलाय, बघूया आपण आता हात टाकणार आहोत.
का 25 अभी ऐसा निकालेगा ढेंग्या.
जवळच चिंबोडा आहे. आला आला चिंबोडा.
आला जवळ की क्लोज कर, क्लोज.
दोन आहेत ते समजा, दोन आहेत मित्रांनो. काय कोश टाकलेले, कोश टाकलेले आहे, चांगल्या साईजचा आहे.
नरम आहे.
आहे. या थोडंसंच पाणी आहे, त्याच्यात चिंबोडा पूर्ण धावला आहे बघा. तुम्हाला त्याचा या दिसत असेल, हे बघा नॉर्मल व्हाईट व्हाईट दिसते बघा. हे बघा, तो चिंबोडा चालत चालत कुठेतरी जाऊन बसला आहे, कुठल्या तरी बिलात जाऊन बसला असेल. इथे एक बिल आहे, त्यात बघूया आहे काय.
उभा आहे विलास.
बिलांचा अनुभव मला.
यात बघूया मित्रांनो आहे काय गेलेला.
मी आता मला ना ह्याच्यात हे टाकायचं जिला ह्याच्यात ते बघते जिला त्याच्यात ते मला
काय काय टाकायचं?
एक चिंबोडा दिसलाय, वरच आहे बघा,
नाव कधी बघितलीच नाही.
वरच दिसलाय बघा, बसलेला आहे वरतीच.
चोरपलची.
हा मागून दाखवला,
हे थांब, गावाला ना लय झवायची सवय. बघ मोठा चिंबडा तो भेटला तो.
हा तोच असेल.
हा बघा पूर्ण वरती बसलेला.
पाहिलं बघा रे, मी म्हणतो इथे मला टाकायचे म्हणून.
हा बघा
मस्त साईजचा आहे.
मला म्हणतो इथं काय असेल म्हणून.
वरच भेटला मित्रांनो.
मोडेला नको.
मोड मोड बारीक आहे.
भेटलं बिल आपल्याला.
इथं एक बिल आहे.
अक्षय हाय बोलते याच्यात, किती मोठा आहे बघूया.
इथलं काय टाकतो हात?
नाही मी
मोठा नसेल, असेल मीडियम साईजचा.
मीडियम साईजचा.
हे बघा नवीन माणसं बघा.
कुठं पण हात घालतोय.
<laughs>
म्हणे हे म्हणे तिकडून चावळ.
घे व्हिडिओ त्याची.
हे आहे हे खेकडा लागला, हे लागला रे, आला आला रे.
तिकडं पण आला आणि इकडं पण आला. हा बघा.
यस
तुम्ही मासे सुद्धा दाबून दाबून काढा पटकन.
यस, हे घे कुर्ली.
हा बघा, चांगली साईज आहे बघा.
हे बघ, हे बघ, यस, एका टायमाला दोन.
साईज बघा मित्रांनो.
धू त्याला, धू अशा ढेंगे आहे.
धू अक्षय, धू तिकडे.
हे बघ दोन आहेत
साईज मस्त आहे मित्रांनो याची. ही बघा, कुर्लीच आहे, फिमेल क्रॅब भेटलाय.
बघा.
आणि नवीन माणसाही पण काढलाय पहिल्याच प्रयत्नात यश.
रत्नागिरीतून आलेले, रत्नागिरीतून आलेले सर्व.
हे रत्नागिरीचे साहेब आहेत, त्यांना पण भेटलाय छोटा.
यस,
आणि हा बघा अक्षयने काढलेला मस्त साईजची कुर्ली आहे.
फुल एन्जॉय.
आणखी एक बिल भेटले आपल्याला पुढं, बघूया तिकडे.
बिल कडक आहे मित्रांनो, कारण फुल नाचलाय, तुम्ही बघू शकता समोर.
हा बघा बिल बघा आणि चिंबोडा बघा किती नाचलाय.
चिंबोडा चांगलाच नाचलाय.
हा बघा चिंबोड्याची ती पाऊठ आहे, नाचून नाचून या बिलात गेलेला आहे.
काय किती
आणि आता त्याला काढणार आपण.
आता मी काय डायरेक्ट
हे किसन ठेव, तो नाही त्याच्यानं बसणारी.
अरे हात फिरव ना.
पूर्ण अक्षय लांब झालेला आहे.
अरे तो टोपरा दे काढून कॅब देतो पाहिजे तुला.
चिंबोडा 100% असणार, याच्यामध्ये चांगल्या साईजचा चिंबोडा असेल.
गाठ मारू त्याच्यानं ठेवील मी, ठेवशील कशा?
थांब जरा हातान ठेव.
हात नाहीच आहे पुरा.
आतमध्ये आहे चिंबोडा.
टोपरा दे आई धावाने,
अजून चिंबोडा काढण्याचं काम सुरू आहे आपला.
टोपरा दे. माती मारते, माती हळूहळू गलते अंगावरशी.
लागला मित्रांनो हाताला.
लागले मित्र, लागलेले असे तरी जबरदस्त.
साईज बघूया किती मोठी आहे.
मीडियम साईज वाटते.
या जबरदस्त.
मीडियम चांगली साईज आहे,
कुर्ली कुर्ली आहे, कुर्ली
मीडियम नाही, हे अजून अक्षय आहे का बघ
कुर्लीच आहे.
एकच एकच एकच
दुसरा?
नाही
कुर्ली आहे. जास्त नाचली ना मित्रांनो की समजायचा की कुर्ली असेल,
100%.
आणि ते भरपूर नाचलेले होते. या हातान इथे काय
जाऊन तू बिला जाऊन थांब, बिला येईल.
धुवून टाकू आपण, धुवूया मित्रांनो. ही बघा असं टाकले हातांना आपले.
अंगण वाकडे
येऊ धरायला जा, जा, जा. मी तर बाबा जाणार जवळ
हे बघा साईज बघा, चांगल्या साईजचा आहे, कुर्लीच आहे मित्रांनो हे पण.
नाही पाणी सोडतो. काय नाही सोडत.
अजून एक बिल भेटले आपल्याला, याच्यात पण 100% आहे चिंबोडा.
जवळ एक ह्यो पण नाचलेला आहे.
आणि दुधा मारतो काय म्हणा बघा बरं झालं आमच्या बाबा
मेहनत बघा मित्रांनो,
ह्याला गेलो.
माती मोडी आली.
बिल पण बारीक होता अक्षय.
बरीच मेहनत केली. माती बघा किती काढली आहे, थोडी मीडियम साईजची.
बस झालं, चल. वाव, बस झाली.
वा मस्त रे.
मीडियम साईजचे आहे. मेहनत जाम करायला लागलेला मित्रांनो.
ठीक आहे ना पण.
चला आता पुढे बघू आणखी.
हा तिकडे दिलाय.
ठीक आहे अक्षय.
चिंबोडाने मित्रांनो बिल बघा कुठं बनवलं आहे, जागा बघा त्याची कसली आहे.
एकदम डेंजर लोकेशनवर बिल केलंय त्यांनी.
दगडा असतो.
हा बघा आजूबाजूला दगड आहेत बघा मित्रांनो, ते
अरे इबघ समोरला इबघ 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 चिंबोरी.
हा अक्षय बघ समोर आहे.
इबघ चिंबोरी.
दगडातच बनवलंय बिल मित्रांनो.
ए गावावर बाजूला हो.
अक्षयच्या हाताला थोडी बाईट दिली चिंबोडीने आणि आतमध्ये गेलाय.
बाईक कडक मध्ये बाईक
कडकवाली बाईट आणि चिंबोडा पण चांगलाच असेल मित्रांनो त्याच्यात.
बरं घ्या, चांगला
तो बघा परत एकदा बाईट दिली.
अग्रेसिव्ह आहे,
अग्रेसिव्ह
अग्रेसिव्ह
अग्रेसिव्ह आहे.
डेंजर एरिया.
पूर्ण चावललाय मित्रांनो तो आतमध्ये. लोकेशन बघा
हर्षल मात्रे, हर्षल पाटील, छोटा जेवण दाखव ना, छोटा जेवण, छोटा जेवण बघा, छोटा जेवण.
आणि बघा हा छोटा जवान आहे काय,
भावी सरपंच, गावचे भावी सरपंच
हा छोटा जेवण.
निवास गावण, निवास गावण नाव आहे त्याचा.
उर्फ लवण.
आमदारांची खूप ओळख आहे त्याची.
खूप मजा आलेली, खूप मजा, खूप एन्जॉय.
त्याने आपल्या जोरावर, आपल्या कर्तृत्वावर दूरशेत गावाचं नाव रोशन केलंय. रोज नाही ना आपण
फुल अग्रेसिव्ह झालाय मित्रांनो तो आतमध्ये, हातात येतच नाही.
चावलंय चावलंय.
ए अक्षय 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 आला ना की गावांच्या अंगावर उडव.
3-4 वेळा अक्षयच्या हातावर बाईट दिली त्याने. आला मित्रांनो, हा बघा, ती बघा बाईट बघा, बाईटच देऊन आलाय.
सोडत नाही बघा.
चांगल्या साईजचा
हा बघा चांगला
निवास गावांची बघा करतो.
साफ करून घेऊ मित्रांनो आपण त्याला, जोरात करतो. चांगली साईज आहे मित्रांनो चिंबोड्याची. हे बघा मित्रांनो साईज बघा, चांगल्या साईजचं आहे, ढेंगे आहे. चला आता दुसरा बिल बघू पुढे.
तू बघितलंय ना इकडं? हा बघा समोरच चांगला ताजा चिंबोडी.
बिल भेटलेलं आहे आपल्याला आणि पब्लिक जमलेली आहे सगळी. मध्ये बिल
सवलत चांगला मस्त मोठाच आहे.
मोठ्या साईजचा आहे अक्षय बोलते, बघूया आता.
काय जोश आहे बघा अक्षय
बघा जोश तर होश बघा कशी पोज आहे बघा काढायची गावण बघ.
चिंबोडा आलाय मित्रांनो जवळ.
धुवून ठेवली ह्या हातान घे लावड्या.
नाही थांब ना, स्टँड वर घेते,
ए कीप क्वाईट.
शांत राहा मित्रांनो, शांत राहा.
स्टँड वर घेते खरं.
चिंबोरा आलेला आहे,
नाही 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 नाही
नाही परत गेला मित्रांनो आतमध्ये.
आतमध्ये गेलेला आहे तो.
मित्रांनो बिल आतमध्ये आहे खूप, माती काढायला लागेल आपल्याला.
आहे वरती
आणि पहार नाही आणलेले आपण बघा, हत्यार एकदम काठी घेतलेली आपण, काठीन माती काढतो.
मान्याचा हात
अख्खा आकडा जातोय.
बघा कसा मान्य बघा तुंबलेला माणूस.
पूर्ण सले आहे ती, पूर्ण सले आतमध्ये येते, एवढा आतमध्ये आहे मित्रांनो बिल.
चाला का बस मस्त.
आला मित्रांनो चिंबोडा, भेटलाय हाताला,
चिंबोडी गेली कुठे तुझी?
मित्रांनो बघा, बघा मित्रांनो किती मेहनत असते तुम्हाला,
मेहनत सक्सेस,
पूर्ण झोपलाय बघा मित्रांनो.
किती हात जा गेलेला आहेत मध्ये
चिंबोड्याने दंबवला या, जाम आतमध्ये होता डीपमध्ये, अजून पण यायला थोडी दिक्कत होते.
बघा.
मेला समोर वाकडा
तीन तिथे वाकडा तिकडे बघा आणि पूर्ण ते शरीर त्यांचं वाकडा आलेलं आहे
पूर्ण बसलेला आहे तो चिखलाला. आला बघा चिंबोडा,
सक्सेस, कामयाबी,
बघा तिकडे. बाबा
चिंबोडा पण चांगल्या साईजचा आहे.
बघा एकच नंबर बघा जायचं परत
कामयाबी सक्सेस. काय मेहनत होती बघा
कुर्लीच आहे वाटतं.
हा बघा
ना.
चांगला साईज
डेंग्या
या आहे, ढेंगे आहे,
हे अख्खाच म्हणतो का? अख्खा कसा
जा धुजा धुजा म्हणे
अक्षय तू, अक्षय तू म्हणे तू
डेंग्या
कुर्ली कुर्ली आहे.
कुर्ले
नांगा नको तोडू, तोडला त्याने नांगा.
ये झाला म्हणे या केला,
नाही तोडला लावले आता.
सोड सोड ते सोड, काटे सोड.
काठी सोड तू, काठी सोड तू, निघल.
नाही तसा नको सोड ना.
काठी सोड. हा
चांगल्या साईजचं आहे बघा.
मला घे, काय घाबरतो घे.
कुर्ले पुढे
तो मुतला बघ.
हे काठी आहे ती काठी.
दमवला का म्हण्या?
हे काठी घे.
घाम पडला. ही बघा मेहनत बघा मित्रांनो,
मेहनत रंगलाई.
मित्रांनो, समोर हा बिल होता, जवळपास इथून सुरुवात केलेली, जवळपास हात जाऊन पूर्ण
बिल बघा आणि माती बघा किती काढली,
काटीन काढ असा.
एवढा खांद्याभर हात जात होता. तर त्याला काय सोडणार नाही आपण,
होणार नाही.
काढला बाहेर.
आपण काढणार तर बघा काय काय.
काम 25.
चला पुढे पण आपल्याला दोन बिलं भेटलेली आहेत, ती पण खणून टाकू. नाचलेला आहे बघा चिंबोडा इथे, तुम्हाला त्याच्या नाचलेल्या पावटे दिसत असेल. फंगे बघा, चिंबोडा यात पण आहे, तो पण काढू आपण बाहेर.
लागलंय बघा, पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे.
आलाय मित्रांनो, चांगली साईज आहे, चांगली साईज आहे बघा.
चांगलेच आहे. यस
एक नंबर. कसला आहे कडा,
यस यस अक्षय शाबाश अक्षय.
कसला आहे बघा, कसला
काढते बघा डियांग्या.
ढेंग्या ढेंग्या.
नरम आहे त्या आईला म्हणे
हा
थोडा दया आहे, नरम आहे, थोडा नरम आहे, असू दे मस्त.
नरम आहे.
गेला.
साईज चांगली आहे पण.
लावला आहे तुम्ही चालेल.
मनीष पाटील.
तर मित्रांनो कसं आहे, काही कमेंट करतात की हा हात ना अगोदर टाकून हातात घेतो, नंतर मग हात टाकतोय, नंतर काढतोय. तर यांनाच विचारूया, ज्या पाहुणे आलेत त्यांना कसा काढतोय तो.
खरोखर याआधी पण मी अक्षयला कमेंट दिली होती की अक्षय तुझी खूप मेहनत आहे ह्या आणि आज मी स्वतः येऊन या ठिकाणी रत्नागिरीतून मी आलोय खास आणि त्याला भेट देऊन मी आज मोठ्या शहापूरमध्ये येऊन नेमकी त्याची मेहनत किती आहे ही पाहतोय. खूप मेहनत आहे मित्रांनो
चिंबोडा दाखव ना भाऊ, चिंबोडी साईज बघा.
आणि खूप मजा येते.
हां
भेटूया पुढं, भेटूया पुढे. चला.
कसा खांदा बघा मित्रांनो, एकदम ताजा आहे, एकदम आत्ताच या केलेला आहे मित्रांनो.
बांधका यायचा
आत्ताच काढले, बाजूला काढले.
चिंबोडा पण चांगलाच असेल त्याच्या, याच्यात पण चिंबोडा चांगलाच असेल साईजचा.
अरे तिथं कर घेत
याला पण काढणार आपण. लोकेशन बघा, आज पब्लिक फुल आहे.
बांधायला लागतील ते.
बघा खाण्याची सुरुवात केली, तुम्हाला दाखवतो पुढे चिंबोडा निघाल्यावर.
आता एरिया पूर्ण करू.
आलाय मित्रांनो, हा जवळच होता चिंबोडा. आलाय चिंबोडा आला.
पाय
चांगली साईज आहे,
चांगलं आहे बऱ्यापैकी आहे यार, चांगला आहे.
बरोबर. खूप बघा
कडक साईज.
हा पण चांगल्या साईजचा आहे थोडा. तिथं धुवू ना अक्षय, तिथं धुवू,
शंभर पण आम्हाला खूप रिस्पॉन्स देत आहेत, लगेच भेटतात.
इथं धुवू, धुवू इथं. चांगल्या साईजचा आहे बघ,
चांगल्या साईजचा नाही.
ढेंग्या आहे ढेंग्या. चला अजून पुढे बघू आपण बिल, आपण भेटतील आपल्याला बिल.
मोबाईल उकळ झाला आता.
एक बिल दिसला आहे मित्रांनो, चांगलाच आहे मोठ्या साईजचा. अक्षय येते ते बघा, पब्लिक आता येते आपल्या इकडं. याच्यातून असणार 100%. इथे पण नाचलेलं आहे बघा मित्रांनो चिंबोडा, चांगल्या साईजचा असेल इथे पण.
नाही ना,
कधी चाललाय? कोण चाललाय तिकडे?
हा पक्षी आहे.
मग पक्षी गेला असेल त्याच्यात.
तर मित्रांनो फायनली फिशिंग ही कंप्लीट झालेली आहे आपल्या चिंबोडी खाण्याची.
चल सीधा
हे घे तुझे ते
तर आपल्याला चिंबोडी बघू शकता, जास्त व्हिडिओ काय करताना आले पण चिंबोडी टाईट लागली.
कशाला
तर मित्रांनो कसा वाटतंय आज चिंबोड्यांचा खन्नीचा व्हिडिओ कसा वाटला?
आमच्या जबरदस्त
काम कडक.
हा हॅलो,
काम.
तर लोक बोलत होती.
अशी जर मजा करायची असेल अशी जर मजा करायची असेल तर तुम्हाला यावंच लागेल मोठ्या शहापूरला उघडीवरती.
हा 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 उघडे वरती सरस मध्ये ती बघा चिंबोडी.
आणि आता यांच्या थोडक्यात उतरलेले आहे म्हणून ते बोलू शकतात.
तर चला मित्रांनो,
उतरलेल्या लावड्या मी पिलच नाही.
अक्षय.
चल.
भेटूया असंच नवीन का पुढच्या व्हिडिओमध्ये.